वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती काही दिवसावर येत असताना या देशातील कोट्यावधी भीमसैनिक व समस्त समाजाच्या अंगामध्ये एक नवचैतन्य व नवरक्त सळसळतं. कारण 14 एप्रिल रोजी आपल्या बापाची म्हणजेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर जगात इतक्या मोठ्या प्रमाणात कोणीच साजरी करत नसेल, जितक्या मोठ्या प्रमाणात हा समाज आपल्या बापाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. भूतो न भविष्यती असे कधी घडले नाही व भविष्यात कधी घडणार नाही असे महान कार्य भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर अनेक हौशा गौशा नवशा राजकारण्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेऊन आपल्या राजकीय चुली पेटवण्याचे काम केले आहे. परंतु अशा कॉपीबहादर बुरकाधारी राजकारण्याचे भुरके फाडण्याचे काम व आकाशातून जमिनीवर आदळण्याचे काम समाजानेच केले आहे, याला इतिहास साक्षी आहे. परंतु काही हौशी कलाकार व कार्यकर्ते आपल्या खऱ्या बापाला बाप न मानता राजकारणातील बापाला बाप मानण्याची, त्याला डोक्यावर घेण्याची व महापुरुषांच्या बरोबरीने राजकारण्यांची फोटो लावण्याची खोडचूक करत आहेत. या तुकड्यावर जगणाऱ्या कार्यकर्त्यांना वेळीच भानावर आणणे काळाची गरज आहे. कारण जोपर्यंत धरती, आकाश, सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बरोबरीने फोटो लावायची पात्रता या देशातच नव्हे तर समस्त जगात, विश्वात कोणाचीच नाही, याचे भान कार्यकर्त्यांनी ठेवणे आवश्यक आहे. बरेच नेते कार्यकर्ते स्वतःला दबंग, सिंघम म्हणून घेतात. अशा प्रसिद्धीसाठी हपापलेल्या दबंग, सिंघम राजकारण्यांना आमचा खडा सवाल आहे. तुमची दबंगगिरी आमच्या गौतमनगर, फुलेनगर, नागसेननगर, रामनगर, सिद्धार्थनगर, भीमानगर या भागातील नागरी समस्यांच्या बाबतीत कुठे हरपली जाते? जसजशी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जवळ येत आहे तसतसे भीमसैनिकांचा व समस्त समाजाच्या अंगामध्ये उत्सुकता, नवचैतन्य निर्माण झाले असून परळी शहरामध्ये निळे वादळ घोंघावत आहे. संपूर्ण परळी शहरामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहणारे डिजिटल बॅनर लावले असून बहुतांश डिजिटल बॅनरवर कुठल्याच राजकारणी नेत्यांचे फोटो नसल्याचे चित्र प्रथमच परिसरात पाहायला मिळत असून कार्यकर्त्यातील या स्वाभिमानी बाण्याचे सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. ज्या बहादर भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेबांशिवाय डिजिटल बॅनरवर राजकारण्याचे फोटो लावले नाही त्या सर्व बहादर भीमसैनिकांना RHTC news चॅनलच्या वतीने मानाचा क्रांतिकारी सप्रेम जय भीम. कारण परिवर्तन म्हणजे दुसरे तिसरे काही नसून आम्ही स्वतःपासून आमचा स्वाभिमाना बाण दाखवणे हे एक परिवर्तनच आहे.
बाप आमचा, जयंती आमची, झेंडा आमचा, दांडा आमचा, दोरी आमची, मग दोरी वडणारे हात दुसरे का? या प्रश्नाची उत्तरे राजकारणातील बापाला बाप म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांनी शोधणे काळाची गरज आहे. ज्या भीमसैनिकांनी आपल्या बापाशिवाय इतर राजकारण्यांचे फोटो डिजिटल बॅनरवर टाकले नाहीत, अशा सर्व स्वाभिमानी कट्टर भीमसैनिकांना पुनश्च एकदा RHTC news चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन व क्रांतिकारी मानाचा सप्रेम जय भीम. RHTC news network, Parli.